राज्यातील कुलदैवत jejurichakhandoba मंदिरात शनिवारी समस्त मंदिर उपासक गुरव पुजारी वीरकोळी घटशी दांगड यांच्याकडून खंडोबा देवाला शेकडो आंब्यांची आरास करून आंबा या फळाचा महाप्रसाद अर्पित करण्यात आला.
आज आंबा महोत्सव म्हणजे महाराष्ट्राचं कुलदैवत हा खंडोबा म्हणजे राजाच आहे, राजा म्हणून संबोधला जातो असं हे महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा. आणि फळांचा जो राजा तो आंबा. आज खंडोबा गडावरती संपूर्ण महाराजांना म्हणजे खंडोबा लिंगाला व महाराजांच्या मूर्तीला आज आंब्याची आरास, फुलाची व आंब्याची आरास अशी गुरव कोळी वीर घडशी समाज, पुजारी सेवक वर्ग असेल, संपूर्ण विश्वस्त असतील, विश्वस्त असतील, सर्व कर्म कर्मचारी वर्ग असेल, खांदेकरी मानकरी गावकरी ट्रस्ट गावकरी असतील, त्याचबरोबर संपूर्ण भाविक असतील, यांच्या वतीने हा देवाला आरास व आंब्याचा असा आज नैवेद्य दाखवण्यात आला.
आंबा हा फळांचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फळाला आध्यात्मिक धार्मिक क्षेत्रातही अनन्यसाधारण असं महत्त्व दिलंय. वैशाख महिन्यात अक्षय तृतीयेपासून देवाला या फळांचा प्रसाद दाखवला जातो. दरवर्षी या कृषी संस्कृती दर्शक फळांची खंडोबा देवाला आरास केली जाते. खंडोबा देवाला हळद प्रिय असल्यानं त्यातच हळद भंडारा रंगाची साम्यता दर्शवित असल्यानं संपूर्ण गाभारा सुवर्णमय झाला होता.
संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत jejurichakhandoba. jejurichakhandoba म्हणलं की पिवळ्या जर्द रंगाची आठवण प्रत्येकालाच येते. आज खऱ्या अर्थानं अक्षय तृतीयेपासून आंब्यांची लागवड होत असते, बऱ्या मोठ्या प्रमाणावर आंबा खाण्याची परंपरा सुरू होते. पण आंबा एक फळांचा राजा आहे, त्याबरोबर कृषी संस्कृतीतील एक मोठं फळ म्हणून मानलं जातं. आध्यात्मिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये या फळाला खूप महत्त्व आहे. म्हणून आज जेजुरी येथील खंडोबाला आंबा उत्सव साजरा करण्यात आला. खरं म्हणजे गडावर आज सुंदर लगबग होती आणि सकाळपासूनच धार्मिक विधी करत पा जवळजवळ चार पाच वाजल्यापासून आंब्याची सजावट करण्यात आली. पुण्याच्या देसाई आंबेवाले यांच्या वतीनं आणि जेजुरीच्या गुरव पुजारी सेवक गडशी कोळी वर्ग सेवेकरी कर्मचारी या माध्यमातून या खंडोबाच्या गाभाऱ्याला अक्षरशः आंब्याने सजवण्यात आलं. पिवळ्या जर्द आंब्यांच्या फळांची हळदीची आठवण करून देणारे हे फळांचे रंग आणि त्यातच हिरवेगार आंब्याच्या डाळी अशी एकंदर सजावट त्या खंडोबाला केली होती. हळदी जशी प्रिय आहे तसा आंबाही देखील एक महाप्रसाद म्हणून खंडोबाला अर्पित केला जातो. मी विजयकुमार हरिश्चंद्रे, पुणे.